देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी चुकूनही ठेवू नका ही एक मूर्ती, भयंकर दोष देवदोष लागेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही कधी विचार केला आहे का, घरात देवघर असते, त्यात ठेवलेली एक एक मूर्ती, एक एक वस्तू आपल्याला आयुष्यभर किती खोल परिणाम घडवून आणते. आपण रोज देवांची पूजा करतो, आरती म्हणतो, नैवेद्य देवांना दाखवतो, लक्ष्मी पण तरी येत नाही, सुखशांती येत नाही, सतत वाद, आजारपण, पैशांची कमतरता, मानसिक त्रास, असं का होतं? तर उत्तर खूप गूढ आहे. कारण आपल्या नकळत आपण देवघरात एक अशी मूर्ती ठेवतो जी ठेवायची नाही. हो, बाळकृष्णाच्या शेजारी ठेवलेली चुकीची मूर्ती आपल्या आयुष्यात भयंकर देवदोष आणते आणि देवदोष एकदा लागला तर त्या सुख, शांती, आरोग्य, पैसा काहीच आपल्या घरामध्ये टिकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत देवघरात बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी कोणती मूर्ती ठेवू नये, कोणती ठेवावेत, तिचा परिणाम काय होतो आणि जर चुकून ठेवली असेल तर देवदोष कसा दूर करावा. त्याचबरोबर या व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, कारण यातच सांगितलेले रहस्य तुमचे जीवन बदलून टाकतील. पण व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. देवघराचे महत्त्व. देवघर म्हणजे घराचा आत्मा. देवघर फक्त पूजा करण्याची जागा नसते, तर घरातील सकारात्मक ऊर्जेचे केंद्र असतं. देवघर म्हणजे काय, तर घरातील आध्यात्मिक बॅटरी आहे, जिथे रोज मंत्रोच्चार, शंखनाद, घंटानाद, धूप, दीप, अगरबत्ती यामुळे दैवी ऊर्जा निर्माण होते. शास्त्र सांगते, यंत्र देवो तंत्र लाभा, म्हणजेच जिथे देवांचा वास असतो तिथे संपत्ती, आरोग्य, आनंद हा आपोआप येतो. म्हणून देवघरात कोणते देव, कोणत्या मूर्ती कशा पद्धतीने ठेवायच्या याचे नियम आहेत. कारण चुकूनही चुकीची मूर्ती ठेवल्यास देवघराचे सात्विक रूप बाधित होते आणि तेथे निर्माण होणारी दैवी ऊर्जा नष्ट होते. बाळकृष्णाच्या मूर्तीची महिमा. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच बाळकृष्ण हे विश्वाचे आधार आहेत. बाळकृष्णाची मूर्ती म्हणजे निष्पाप बाळ रूपातला आनंद, गोडवा, सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. शास्त्र सांगते, या स्मरेत बालकृष्ण नित्यम तस्यम गृहे लक्ष्मी स्थिरा भवंती. म्हणजे जो भक्त रोज बाळकृष्णाचे स्मरण करतो त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर होते. बाळकृष्णाच्या मूर्ती देवघरात पूजल्याने या गोष्टी घडतात. पहिला, समृद्धीचा वर्षाव होतो. ज्या घरात लाडक्या गोंडस बाळकृष्णाची मूर्ती असते तिथे पैशांची कमतरता कधीच भासत नाही. दुसरं, निरागसता आणि प्रेम. घरातील तणाव कमी होऊन आपुलकी वाढते.
पण याच बाळकृष्णाच्या शेजारी जर चुकीची मूर्ती ठेवली तर बाळकृष्णाची कृपा कमी होते आणि घरात देवदोष निर्माण होतो. भयंकर चूक आपल्याकडनं ह्या होत असतात. बाळकृष्णाची मूर्ती ठेवणं अत्यंत शुभ आहे, पण शास्त्र सांगते की त्यांच्या मूर्ती शेजारी चुकूनही काही वस्तू किंवा मूर्ती आहे जर त्या ठेवू नये, कारण त्या मूर्तीमुळे कृष्णाची बालरूपातील शक्ती मंदावते. विशेष लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती ठेवू नये. का? कारण शास्त्र सांगते कृष्ण हे बालरूपात आनंद आणि आनंदाचे प्रतीक आहे, तर शिवलिंग हे संयम, विरक्ती आणि तांडव शक्तीचे प्रतीक आहे. ही दोन्ही शक्ती एकमेकांच्या विरोधी आहेत. बाळकृष्णाजवळ शिवलिंग ठेवले तर घरात विरोधी ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून भयंकर देवदोष निर्माण होतो. देवदोष म्हणजे काय? तर देवदोष म्हणजे देवांची पूजा करूनही त्यांची कृपा न मिळणे, उलट अडचणी वाढणे. जेव्हा देवघरातील ऊर्जा बाधित होते तेव्हा देवदोष लागतो. देवदोष लागण्याची लक्षणे: घरात सतत अशांती, किरकोळ गोष्टीवरून भांडण, आरोग्याची समस्या, वारंवार आजार, डॉक्टरकडे फेऱ्या मारणे, पैशांचा अपव्यय, पैसा येतो पण टिकत नाही, स्वप्नात विचित्र दृश्य दिसणे, काळोख, साप, रडणारी मुळे. ही मूर्ती शेजारी ठेवल्यास काय घडते? तर बाळकृष्णाच्या शेजारी जर शिवलिंग ठेवले तर काय घडते? लक्ष्मीचा नाश होतो, लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैशांचे नुकसान होते, कौटुंबिक वाद, नवरा बायकोत वाद, आई वडील आणि मुलांमध्ये दुरावा तयार होतो, मुलांचे अपयश, अभ्यासात लक्ष नाही, करिअरमध्ये अडथळे येतात, आरोग्यामध्ये बिघाड होतो, रक्तदाब, डोकेदुखी, अनिद्रा, मानसिक तणाव यासारख्या अनेक गोष्टींना सामोरे जावे लागते. भयानक स्वप्ने पडतात, कृष्णाची कृपा न मिळता वाईट स्वप्ने येणे, पूजेचा परिणाम कमी होतो, आरती, मंत्रोच्चार निष्फळ जाणे. देवदोषाची शास्त्रीय कारणे. धर्मग्रंथात उल्लेख आहे की कृष्ण म्हणजे लीला व आनंद, शिवलिंग म्हणजे तप, विरक्ती आणि तांडव. त्यामुळे दोन्ही रूपे अत्यंत प्रभावी पण परस्पर विरोधी आहेत. म्हणूनच त्यांना शेजारी ठेवले तर ऊर्जा संघर्ष होतो. वास्तुशास्त्रही सांगते की विरोधी तत्वे शेजारी ठेवल्यास घरातील सात्विक ऊर्जा कमी होते. म्हणून लक्षात ठेवा, बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंगाची मूर्ती किंवा फोटो कधीही ठेवू नका, नाहीतर त्यातून निर्माण होणारा देवदोष तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. चुकून ठेवलेली असेल तर काय करावे? तर आता प्रश्न असा येतो की जर कोणी कधीच बाळकृष्णाच्या शेजारी शिवलिंग ठेवले असेल तर काय करावं? काळजी करू नका. आपल्याला शास्त्र सांगते प्रत्येक चुकांना उपाय असतो. देव कधीच भक्ताला निराश करत नाहीत. उपाय: शिवलिंग वेगळ्या ठिकाणी स्थापित करावे. शिवलिंग घरातील वेगळ्या कोपऱ्यात विश विशेषतः ईशान्य दिशेला ठेवावे. शिवलिंगासमोर थोडेसे पाणी, बिल्वपत्र अर्पण करा. बाळकृष्णाला स्नान घालावे. चूक सुधारण्यासाठी बाळकृष्णाच्या मूर्तीला दूध, गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पिवळे वस्त्र, तुळशी आणि माखणाचा नैवेद्य दाखवा.
क्षमायाचना आपल्याला मागायची आहे. हे गोपाळ, अज्ञानाने मी चूक केली, मला क्षमा करा, अशी प्रार्थना मनापासून करायची आहे. मंत्र जपाने देवदोष नष्ट होतो. शास्त्र सांगते की मंत्र म्हणजे ऊर्जा, तर मंत्रोच्चार शुद्ध भावनेने केला तर कोणतेही दोष नाहीसा होतो. देवदोष निवारणासाठी खास मंत्र कोणता आहे तर श्रीकृष्ण मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा जपावा. मधुराष्टकमचं पठण तुम्ही करू शकता. कृष्णाचे बालरूप आठवून मधुराष्टकम वाचल्यास दोष नाहीसा होतो. पूजाविधी करत असताना दोष दूर करण्यासाठी काही विशेष पूजा केल्या जातात. तुळशी पूजा करा. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करा. शास्त्र सांगते की तुळशीविना श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण असते. दररोज देवघरात कापूर, लवंग, गूळ घालून धूप करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा न जी आहे तर ती वाढते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. बाळकृष्णाची कृपा परत मिळवण्यासाठी दोष निवारणानंतर बाळकृष्णाची कृपा प्रत्येकाला वाटतं की परत यावी, त्यासाठी जन्माष्टमी म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि जागरण केल्यास सर्व पापे नाहीसे होतात. श्रीकृष्ण लीला वाचन करा. भागवत गीता, विष्णुपुराणातील कृष्ण कथा वाचणे. अशा प्रकारे जर तुम्ही चुकून चुकीची मूर्ती ठेवली असेल तर ते उपाय करून दोष नाहीसा करता येतो. देव नेहमी क्षमा करतो, फक्त भावनांनी व श्रद्धेने त्यांची आठवण केली पाहिजे. बाळकृष्ण मूर्तीचे पौराणिक संदर्भ म्हणजे श्रीमद भागवत महापुराण दहावा स्कंद यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेला आहे. श्रीकृष्णाचा जन्म, लीला चरित्र आणि बाळकृष्णाची क्रीडा यांचा सविस्तर उल्लेख भागवतमध्ये आहे. भागवंत म्हणतात, नंदगोपगृहे उद्दंत नंदनंद मंदुतम. नंदगोपाच्या घरात उदयाला आलेला हा गोड मुलगा म्हणजे ब्रह्मांडाचा आधार असलेला कृष्ण. ज्या घरात बाळकृष्णाचा वास असतो त्या घरात नंदाबाईसारखा आनंद स्थिर राहतो. विष्णू पुराणामध्ये आपल्याला कृष्णाचा विष्णूचा अंश मानलेला आहे. कृष्णस्तु भगवान स्वयं, कृष्ण म्हणजेच भगवान स्वतः आहेत. म्हणूनच बाळकृष्णाची मूर्ती ठेवणे म्हणजे स्वतः भगवान विष्णूला आमंत्रित करणे आहे. गर्गसंहितामध्ये गर्गाचार्यांनी नंदराजाच्या घरी येऊन नमस्कारम संस्कार केला. त्यांनी सांगितले, अहम हि सर्व देवानाम अव्यक्ती त्वरम स्थिता. हा बाळ म्हणजे सर्व देवांचे मूर्तिरूप आहेत. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवली तर इतर सर्व देवतांची कृपा आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्ती शेजारी चुकूनही आपल्याला ही एक मूर्ती जी आहे तर ती ठेवायची नाही, ते म्हणजे शिवलिंग. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.